श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. श्री राघवेंद्र स्तोत्र म्हणजेच गुरुस्तोत्र हे अत्यंत महत्त्वाचे तेजस्वी असे स्तोत्र आहे, ज्या स्तोत्राने आजवर लाखो भक्तांनी सिद्धी प्राप्त केली, ज्ञान प्राप्त केले, संपत्ती प्राप्त केली, अनेक दुर्धर अशा रोगांवरती मात केली. एवढेच काय, अनेकांनी मोक्ष देखील मिळवला. परंपरेमध्ये हे वटूला सर्वप्रथम शिकवले जाणारे स्तोत्र आहे. या स्तोत्राला असे अनन्यसाधारण महत्त्व का प्राप्त झाले, तर यासाठी आपल्याला यामागील वृत्तांत माहिती पाहिजे. श्री राघवेंद्र स्वामींनी, प्रल्हाद अवतार असलेल्या श्री राघवेंद्र स्वामींनी मंत्रालय या ग्रामी वृंदावन प्रवेश करण्याचे ठरवले. श्रावण कृष्ण द्वितीयेला त्यांनी सजीव वृंदावन प्रवेश केला. त्यावेळी त्यांचे अत्यंत निकटचे भक्त श्री अप्पण्णाचार्य हे बिच्चाली या ग्रामी होते. जेव्हा त्यांनी ही बातमी ऐकली तेव्हा त्यांना राहवले नाही. त्यांच्या डोळ्यातून अश्रूचा महापूर वाहू लागला. पण बाहेर तुंगभद्रा नदीलासुद्धा महापूर आलेला होता. दुथडी वाह दुथडी भरून वाहणारी तुंगभद्रा नदी, त्यामध्ये त्यांनी काहीही पा पुढचा मागचा विचार न करता उडी मारली आणि त्यांच्या तोंडून हे स्तोत्र स्फुरण्यास सुरुवात झाली. त्यामुळे हे स्तोत्र हे काव्याप्रमाणे रचलेले नाही, तर गुरूंवरील उत्कट भक्तीने उत्स्फूर्तपणे नकळत रचले गेलेले आहे. हे स्तोत्र संपेपर्यंत ते वृंदावनासमोर येऊन थांबले. तेव्हा प्रत्यक्ष गुरूंनी वृंदावनाच्या आतून या वृंदावनाला, या स्तोत्राला अनुमोदन देऊन आशीर्वचनसुद्धा दिले. त्यामुळे या स्तोत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. श्री पूर्णबोधगुरुतीर्थपयोब्धिपारा कामारिमाक्ष विषमाक्ष शिरस्पृशन्ति पूर्वोत्तरामित तरंगचरत्स्वहंसा देवालिसेवित पराङ्घ्रिपयोजलग्ना जीवेश भेदगुणपूर्ति जगत्सु सत्व नीचच्च भावमुखनक्रगणिः समेत दुर्वाद्यजापति गिलिगुरुराघवेंद्र वाग्देवता सरिदमुं विमलीकरोतु. राघवेंद्र स्वामींच्या वाणीचं वर्णन करताना अप्पण्णाचार्य सांगतात, राघवेंद्र वाग्देवता सरिदमुं विमलीकरोतु. राघवेंद्र स्वामींचे वाणीरूपी सरित गंगा नदी जी आहे ती आम्हाला पवित्र करो. तर ही गंगा नदी कशी आहे, तर श्री पूर्ण बोधगुरु तीर्थपयोब्धिपारा. श्री पूर्ण बोधगुरु म्हणजे मध्वाचार्य, त्यांचं शास्त्र म्हणजेच पयोब्धी म्हणजेच समुद्र, त्या समुद्राला जाणून मिळणारी ही गंगा नदी. कामारी माक्ष विषमाक्ष शिरस्पृशंती, कामारी म्हणजेच कामाचा अरी शत्रू म्हणजेच विषमाक्ष, तीन डोळे असलेला शंकर, त्याच्या शिराला ज्याप्रमाणे ही गंगा नदी स्पर्श करते त्याचप्रमाणे आमच्या राघवेंद्र स्वामींच्या वाणीरूपी गंगा नदी जी आहे ती तीन डोळे अस तिसरा ज्ञानाचा डोळा असलेल्या ज्ञानी लोकांकडून प्रशंसनीय आहे. पूर्वोत्तरामित तरंग चरत्सुहंसा, ज्याप्रमाणे नदीमध्ये तरंग असतात त्याप्रमाणे आमच्या राघवेंद्र स्वामींच्या वाणीरूपी गंगेमध्ये पूर्व पी मीमांसा, उत्तर मीमांसा, पूर्व पक्ष, उत्तर पक्ष असे तरंग आहेत. त्यामध्ये संचार करणारे हंस ज्ञानी लोक, त्याचा आनंद घेणारे ज्ञानी लोक, तसेच देवलोक जे आहेत ते अली भ्रमर रूपाने येऊन परमात्म्याचे चरणकमल सेवन करत आहेत, अशी ही गंगा नदी.
या गंगा नदीमध्ये ज्याप्रमाणे जलचर असतात त्याप्रमाणे आमच्या राघवेंद्र स्वामींच्या वाणीरूपी गंगे नदी गंगा नदीमध्ये मध्वशास्त्र द्वैत सिद्धांताचे तत्त्वज्ञान जे आहे, जीव ईश भेद, परमात्म्याची गुणपूर्ती, जगत सत्य जगत सुसत्व, नीच उच्च भाव म्हणजेच तारतम्य सिद्धांत इत्यादी जलचर जे आहेत ते संचार करणारी ही गंगा नदी दुर्वाद्यजापतिगिलैही म्हणजेच दुर्वादींना जिंकणारी अशी ही गंगा नदी आम्हाला पवित्र करो. श्रीराघवेंद्र सकलप्रदाता स्वपादकञ्जद्वयभक्तिमभ्यः अघाद्रिसंभेदनदृष्टिवज्रक्षमा सुरेंद्रो वतु मां सदायम. राघवेंद्र गुरु अवतु मां सदायम, आमचं सदा रक्षण करोत. कसे राघवेंद्र गुरु? तर सकलप्रदाता, सर्व काही देण्याची शक्ती असणारे. किंवा तर स्वपादकंजद्वय भक्तिमभ्यः, त्यांच्या चरणकमलांमध्ये भक्ती ठेवणाऱ्यांना ते सर्व काही देतात. कसं? तर सुरेंद्राने ज्याप्रमाणे अद्री संभेदन म्हणजे पर्वतांचं पर्वतांना ज्यावेळी पंख होते ते आपल्या वज्राने त्याने छाटून टाकले, त्याप्रमाणे राघवेंद्र गुरु आपले जे पापाचे रूपी डोंगर आहेत, पापरूपी पर्वत आहेत, ते त्यांच्या दृष्टीरूपी वज्राने हे सुरेंद्ररूपी राघवेंद्र गुरु छाटून टाकतात आणि आपल्याला सर्व काही प्रदान करतात. श्रीराघवेंद्रो हरिपादकंज निषेवणालब्ध समस्त संपत देवस्वभाव द्विजद्रुमोऽयं इष्टप्रदो मे सरतं स भूयात. तर सर्वांना सकल इष्ट प्रदान करण्याची ही संपत्ती, सकल प्रदाता संपत्ती राघवेंद्र स्वामींना कुठून मिळाली? तर हरिपादकंज निषेवणात, कायम हरीच्या चरणकमलांमध्ये सेवा भक्ती केल्यामुळे त्यांना ही शक्ती मिळाली. तर असे हे देवस्वभाव असलेले दिव्यद्रुम म्हणजेच कल्पवृक्ष असलेले राघवेंद्र स्वामी स्वामी मला इष्टप्रदातृ होत. स्वरूपो भवदुःखतूल संघाग्निचर्य सुखधैर्यशाली समस्तदुष्टग्रहनिग्रहेशो दुरत्ययोपप्लवसिंधुसेतुः. तर हे राघवेंद्र स्वामी कसे आहेत? तर प्रसन्नमुख कल्याणप्रद असे स्वरूप असलेले, संसारामधील दुःखरूपी कापसाला अग्निप्रमाणे असलेले, धैर्यशाली, दुष्टपिशाचादी ग्रहांचा नाश करणारे, त्यामध्ये समर्थ असलेले आणि तरुण जाण्यासाठी कठीण अशा दुःखरूपी समुद्रामध्ये सेतूप्रमाणे आहेत. सदोषो निरवद्यवेषः प्रत्यर्थिमूकत्वनिदानभाषः विद्वत्परिज्ञेय महाविशेषो वाग्वैखरी निर्जितभव्यशेषः संतानसंपत्परिशुद्धभक्ति विज्ञानवाग्देहसुपाठवादीन् दत्त्वा शरीरोत्थसमस्तदोषान् हत्वा सुनोव्याद् गुरुराघवेंद्रः.
तर आमचे राघवेंद्र गुरु कसे आहेत? तर निरस्त दोषः, त्यांच्यामध्ये काही दोष नाही. निरवद्य वेषः, पवित्र वेश धारण केलेले. प्रत्यर्थी मुखत्व निदान भाषा, आपल्या सहज अशा वाणीने प्रत्यर्थी प्रतिवादींना ज्यांनी मूक केलेलं आहे, अबोलत केलेलं आहे. आणि परि विद्वपरिज्ञेय महाविशेषः, ज्यांचं ज्ञान जे आहे ते पंडितांकडूनच समजलं गेलं पाहिजे, ज्ञानी लोकांनाच समजणारं ज्ञान असलेले. वाग्वैखरी निर्जित भव्यशेषः, आपल्या वाक्यार्थ कौशल्याने दुर्वादींना दुर्वादींना जिंकणारे. संतान संपत परिशुद्ध भक्ती, संतती संपत्ती शुद्ध भक्ती, विज्ञान ज्ञान शुद्ध ज्ञान, देह सुपाटवादीन देह चापल्य देऊन शरीरोत्थ समस्त दोषान हत्वा, आमच्या शरीरातील सर्व दोष हरण करणारे आमचे राघवेंद्र स्वामी होऊ देत. म्हणजे राघवेंद्र स्वामी आमच्यावरती ही कृपा करोत. यत्पादोदकसंचयस्फुरणदी मुख्यापगासारिता संख्यानुत्तम पुण्यसंघविरस प्रख्यात पुण्यावहः दुस्तापत्रयनाशनो भुवि महावंध्यासुपुत्रप्रदो व्यंगस्वंगसमृद्धिदो ग्रहमहा पापापहस्तं श्रेये. तर आमच्या राघवेंद्र स्वामींचा मी आश्रय करतो. कसे आहेत आमचे गुरु? तर ज्यांच्या पादप्रक्षालनाच्या पाण्याचा जो संचय आहे तो गंगा नदीप्रमाणे श्रेष्ठत्वास प्राप्त झालेले, असंख्य अत्युत्तम अशा पुण्यसमूहाने तेजस्वी दिसणारे, प्रख्यात पुण्यावहा, सगळं पुण्य जे आहे ते आपल्याला त्या पुण्याचे भक्तांना फल देणारे, दुस्तापत्रयनाशनो भूमिमहा, समस्त तापत्रयांचा नाश करणारे आणि या जगामध्ये वंध्या सुपुत्रप्रदो, वंध्य स्त्रीलासुद्धा सुपुत्र देणारे, व्यंगस्वंग समृद्धिदो, व्यंग असलेल्यांना अवयव नसलेल्यांना दृढ अवयव देणारे आणि ग्रहमहापापापहस्तंश्रय, सर्व दुष्टग्रहांचा नाश करणारे जे राघवेंद्र स्वामी आहेत त्या गुरूंचा मी आश्रय करतो. पारकंजरजसा परिभूषितांगा यत्पादपद्ममधुपायितमानसाये यत्पादपद्मपरिकीर्तनजीर्णवाचस्तद्दर्शनं दुरितकाननदावभूतम. इथे अप्पण्णाचार्य राघवेंद्र स्वामींच्या भक्तांचं वर्णन करतात की राघवेंद्र स्वामींचे भक्त असे भक्त की यत्पादकंजरजसा परिभूषितांगा, राघवेंद्र स्वामींच्या पादाचे धुलीकण त्यांनी ज्यांचं अंग भूषित झालेले आहे, म्हणजे राघवेंद्र स्वामींची अशी सेवा करणारे जे भक्तगण, यत्पादपद्म मधुपायित मानसाये, तर ज्याच्या राघवेंद्र स्वामींच्या च कमलरूपी चरणांच्या चरणांची भक्ती जे भुंग्याप्रमाणे करणारे आहेत, त्यांनी अंतःकरण शुद्ध झालेले असे जे भक्त, यत्पादपद्मपरिकीर्तन जीर्णवाचः, राघवेंद्र स्वामींच्या चरणकमलांचे भजन कीर्तन करत असताना ज्यांची वाणी प्रौढ झालेली आहे अशा भक्तांचे दर्शन देखील दुरितकानन दावभूतम, संसाररूपी अरण्याला दावाग्नीप्रमाणे जाळून टाकणाऱ्या अग्नीप्रमाणे आहे.
सर्वतंत्र स्वतंत्रोऽसौ श्रीमध्वमतवर्धनः विजयीन्द्रकराब्जोत्थ सुधीन्द्रवरपुत्रकः श्रीराघवेंद्रो यतिराट गुरुर्मे स्याद्भयापहः ज्ञानभक्तिसुपुत्रायुरेषः श्रीपुण्यवर्धनः. सर्वतंत्र सर्व शास्त्रांमध्ये पारंगत असलेले हे राघवेंद्र स्वामी श्रीमध्वमतवर्धनः मध्वाचार्यांच्या द्वैतमताचे वर्धन करणारे, विजयींद्र कराब्जोत्थ श्री विजयींद्र करकमल संजात असणाऱ्या श्री सुधींद्र स्वामींचे वरपुत्र, श्रेष्ठ पुत्र म्हणजेच त्यांच्याकडून संन्यास घेतलेले आहेत. श्री राघवेंद्र यतिराट यतिश्रेष्ठ यतिराजा असलेले राघवेंद्र स्वामी मे स्यात् भयापहा माझे सर्व भय हरण करोत, ज्ञान भक्ती सुपुत्र यश आणि पुण्य वाढवणारे होत. प्रतिवादी जयस्वांत भेदचिन्हादुरो गुरुः सर्व विद्या प्रवीणोन्यो राघवेंद्रान्न विद्यते. प्रतिवादींना दुर्वादींना जिंकणं जिंकून त्यांच्या मनाचा भेद करणारे, सर्व विद्यामध्ये प्रवीण असणारे राघवेंद्रात न विद्यते, राघवेंद्र स्वामींसारखे दुसरे गुरु नाहीत. अपरोक्षितकृतश्रीशः समुपेक्षितभावजः अपेक्षितप्रदातान्यो राघवेंद्रान्न विद्यते. श्रीशः नारायणाला अपरोक्षितकृत म्हणजे साक्षात प्रसन्न करून घेतलेले आहे, दर्शन घेतलेले आहे. समुपेक्षित भावजः कामादी विकारांची यांनी उपेक्षा केलेली आहे. अपेक्षित प्रदातान्यो आपल्याला अपेक्षित असलेले इष्टार्थ असलेले देणाऱ्यांसारखे राघवेंद्रात न विद्यते, राघवेंद्र स्वामींसारखे दुसरे कुणीही नाही. दया दाक्षिण्य वैराग्य वाक्पाटव मुखांकितः शापानुग्रह शक्तोन्यो राघवेंद्रान्न विद्यते. दया, दाक्षिण्य, वैराग्य, वाक्पटुत्व इत्यादी गुणांनी अंकित असलेले, शाप आणि अनुग्रह दोन्ही करण्याची शक्ती असणारे राघवेंद्र स्वामींसारखे दुसरे कुणीही नाही. अज्ञान विस्मृतिभ्रांती संशयापस्मृतिक्षयाः तंद्राकंपवचकौठ्यमुखाये चेंद्रियोद्भवाः दोषास्ते नाशमायान्ति राघवेंद्र प्रसादतः. ओम श्री राघवेंद्राय नमः इत्यष्टाक्षरमंत्रतः जपिता भाविता नित्यमिष्टार्थाः स्युर्न संशयः. अज्ञान, विस्मृती, विपरीत ज्ञान, संशय, अपस्मृती, क्षय, आलस्य, अवयवांचा कंप, वाणीतील दोष इत्यादी इंद्रियांपासून उत्पन्न झालेले दोष हे राघवेंद्र स्वामींच्या कृपाप्रसादाने नाश पावतात. ओम श्री राघवेंद्राय नमः या अष्टाक्षर मंत्राचा जप केल्याने इष्टार्थ सिद्धी होईल यात काहीही संशय नाही.
हन्तु नः कायजान् दोषान् आत्मात्मीय समुद्भवान् सर्वानपि पुमर्थांश ददातु गुरुरात्मवित्. आपल्या अगर आपल्या आप्तसंबंधीयांच्या हातून घडलेले कायिक दोष हे आमचे राघवेंद्र स्वामीजी नष्ट करोत आणि आत्मवित आत्मज्ञानी असे हे आमचे गुरु सर्वांना पुमर्थान पुरुषार्थ प्रदान करोत. इति कालत्रये नित्यं प्रार्थनां यः करोति सः इहामुत्राप्य सर्वेष्टो मोदते नात्र संशयः. या तऱ्हेने जो त्रिकाल प्रार्थना करतो त्याला मनोरथपूर्तीमुळे इहलोकी आणि परलोकीसुद्धा आनंद प्राप्त होईल, यात काहीही संशय नाही. अगम्य महिमा लोके राघवेंद्रो महायशः श्रीमध्वमथदुग्धाब्धी चंद्रो तु सदानघः. या पृथ्वीवरती, या भूमीवरती ज्यांचा अगम्य महि असा महिमा आहे, जे कीर्तिमान असून मध्वशास्त्ररूपी मध्वाचार्यांच्या सिद्धांतरूपी दुग्धाब्धी क्षीरसमुद्राला चंद्राप्रमाणे आहेत, असे राघवेंद्र स्वामी आमचे आम्हाला अवतु, आम्हाला रक्षण करोत. सर्व यात्रा फलावाप्त्यै यथाशक्ती प्रदक्षिणं करोमि तव सिद्धस्य वृंदावनगतं जलं शिरसा धारयाम्यद्य सर्वतीर्थफलाप्तये. सर्व यात्रेचे फल मिळावे म्हणून मी यथाशक्ती यांच्या वृंदावनाला प्रदक्षिणा करतो. सर्व तीर्थाचे तीर्थामध्ये स्नान केल्याचे फल मिळावे म्हणून मी वृंदावनाला अभिषेक केलेले जल माझ्या मस्तकावरती धारण करतो. सर्वाभीष्टार्थसिद्ध्यर्थं नमस्कारं करोम्यहं तव संकीर्तनं वेदशास्त्रार्थज्ञानसिद्धये. सर्व मनोरथ पूर्ततेसाठी मी आपणाला नमस्कार करतो आणि वेदशास्त्राच्या ज्ञानप्राप्तीसाठी मी आपल्या नावाचे संकीर्तन करतो. संसारे क्षयसागरे प्रकृतितो गाधे सदा दुस्तरे सर्वावद्य जलग्रहे नृपमे कामारिभंगाकुले नाना विभ्रम दुर्भ्रमे मितव्यस्तोमारिफेनोत्कटे दुःखोत्कृष्ट विषय समुद्धर गुरो मामग्नरूपं सदा. संसारे अक्षय सागरे, अक्षय कधीही न संपणारा असा समुद्र, संसाररूपी समुद्र. तर हा समुद्र कसा आहे की यामध्ये कामादी चक्र म्हणजे कामादी भोरे तयार झालेले आहेत. अनेक प्रकारचे भय भयसमूहरूपी फेस तयार झालेला आहे आणि दुःख भयंकर विषांनी व्याप्त असलेला असा हा संसाररूपी समुद्र आहे. त्यामध्ये मी बुडालेलो आहे. हे गुरु, मला यामधून उद्धार करा. राघवेंद्र गुरुस्तोत्रं यः पठेत् भक्तिपूर्वकं तस्य कुष्ठादिरोगाणां निवृत्तिस्त्वरया भवेत्. श्री राघवेंद्र गुरुस्वामींचे हे स्तोत्र भक्तिपूर्वक जे पठण करतील त्यांचे कष्टदायक असे कुष्ठादी रोगसुद्धा त्वरित नष्ट होतील.
अंधोपि दिव्यदृष्टिः स्याद् वाक्पतिः पूर्णायु पूर्णसंपत्ती स्तोत्रस्य जपात भवेत. या स्तोत्राच्या जपाने, या स्तोत्राच्या पठणाने अंध दिव्यदृष्टी प्राप्त करेल, मूक मनुष्य वाक्पटू होईल आणि पूर्ण आयुष्य, पूर्ण संपत्ती या स्तोत्राच्या जपाने मिळेल. यः पिबेत् जलमेतेन स्तोत्रेणैवाभिमन्त्रितं तस्य कुक्षिगता दोषाः सर्वे नश्यन्ति तत्क्षणात्. या स्तोत्राने अभिमंत्रित केलेले जल जो प्राशन करील त्याच्या शरीरातील सर्व दोष तत्काळ नाहीसे होतील. यद्वृन्दावनमासाद्य पंगुखञ्जोऽपि वा जनः स्तोत्रेणानेन कुर्यात् प्रदक्षिणनमस्कृति सशङ्घालो भवेदेव गुरुराजप्रसादतः. जो कोणी पांगळा मनुष्य वृंदावनाजवळ येऊन या स्तोत्राने प्रदक्षिणा नमस्कार करेल त्याला पाय प्राप्त होऊन तो शीघ्रगामी होईल, श्री गुरुराजांच्या प्रसादाने शीघ्रगामी होईल, यात काही संशय नाही. सोमसूर्यपरागेच पुष्यार्कादि समागमे योऽनुत्तममिदं स्तोत्रमष्टोत्तरशतं जपेत् भूतप्रेतपिशाचादि पीडा तस्य न जायते. सोम सूर्य म्हणजेच चंद्र आणि सूर्यग्रहणाच्या वेळी तसेच पुष्य अर्कस यांच्या समागमाच्या वेळी म्हणजेच रविवारच्या दिवशी पुष्क पुष्य नक्षत्र आले असता यावेळी या उत्तम अशा स्तोत्राचे जो अष्टोत्तर एकशे आठ वेळा पारायण करेल त्याचे त्याला कधीही भूत प्रेत पिशाच इत्यादी बाधा होणार नाहीत. एतत् स्तोत्रं समुच्चार्य गुरोर्वृन्दावनान्तिके दीपसंयोजनात् ज्ञानं पुत्रलाभो भवेत् ध्रुवम्. हे स्तोत्र वृंदावनाजवळ पठण करून दीप लावला असता ज्ञान व पुत्रप्राप्ती नक्कीच होईल. परवादिजय दिव्यज्ञानभक्त्यादिवर्धनं सर्वाभीष्टप्रवृद्धिस्यान्नात्र कार्या विचारणा. या स्तोत्राच्या पठणाने परवादी जनांवरती विजय प्राप्त करून ज्ञान व भक्ती या वाढून आपल्याला अभीष्ट असलेली सिद्धी प्राप्त होईल, यात काही संशय नाही. राजचोर महाव्याघ्र सर्पनक्रादिपीडनं न जायते स्तोत्रस्य प्रभावात् नात्र संशयः. या स्तोत्राच्या प्रभावाने राजा राजा चोर, महाव्याघ्र, वाघ, सर्प, जलचर प्राणी यांची पीडा कधीही होणार नाही. यो भक्त्या गुरुराघवेंद्रचरणद्वन्द्वं स्मरन्य पठेत् स्तोत्रं दिव्यमिदं सदा नहि भवेत् तस्य सुखं किंचन किन्त्विष्टार्थसमृद्धिरेव कमलानाथ प्रसादोदयात् कीर्तिर्दिग्विदिता विभूतिर्तुला साक्षी हयास्योत्र हि.
जो कोणी मनुष्य भक्तियुक्त अंतःकरणाने हे दु दिव्य स्तोत्र पठण करील त्याला कोणतेही दुःख प्राप्त होणार नाही. इतकेच नव्हे तर कमलानाथ श्री नारायणाच्या कृपेने त्याची अभिष्टपूर्ती होऊन त्याला अतुल असे ऐश्वर आणि यश प्राप्त होईल, असे अप्पण्णाचार्य म्हणत वृंदावनासमोर येतात. त्यांना गुरूंचं दर्शन झालेलं नाही आहे, कारण गुरूंनी ते येण्याच्या आधी वृंदावनामध्ये प्रवेश केलेला आहे. इथपर्यंत स्तोत्र थांबवल्यानंतर साक्षात गुरु पलीकडून वृंदावनामधून आवाज देतात, साक्षी हया स्तोत्रही, माझ्या अंतर्यामी असलेला हयवदनरूपी भगवंत या स्तोत्राला साक्षी आहे, असे सांगून राघवेंद्र स्वामींनी स्वतः या स्तोत्राला संमती दिल्याने या स्तोत्राला अपरंपार महत्त्व आहे. त्यामुळे जे काही या स्तोत्रामध्ये होईल सांगितलेले आहे ते नक्कीच पूर्ण होईल, यात काहीही संशय नाही. इति श्री राघवेंद्रार्य गुरुराजप्रसारतः कृतं स्तोत्रमिदं पुण्यं श्रीमदर्पणाभिधैः. मी अप्पण्णाचार्य नावाचा नावाच्या मी हे स्तु अतिशय पुण्यकारक असे स्तोत्र केलेले आहे का तर राघवेंद्र गुरूंच्या प्रसादाकरता. यानंतर या स्तोत्रामधील पुढील चार श्लोक म्हणण्याची पद्धत आहे. अष्टोत्तरामध्ये हे पुढचे चार श्लोकही लगेचच म्हणतात. तर हे वेगवेगळे संग्रहातून आलेले श्लोक आहेत, जसे की राघवेंद्र विजय इत्यादी ग्रंथातून आलेले श्लोक आहेत. पूज्याय राघवेंद्राय सत्यधर्मरताय च भजताम कल्पवृक्षाय नमताम कामधेनवे. पूज्य असे राघवेंद्र स्वामीजी सत्य धर्म याच्यामध्ये आसक्त असलेले अशा या कल्पवृक्ष स्वामींना भजावे आणि कामधेनुरूपी असलेल्या या स्वामींना सर्वांनी नमस्कार करावा. आपादमौलिपर्यंतं गुरुणाम आकृतिं स्मरेत तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः. पायापासून शिरापर्यंत गुरूंची आकृती स्मरण करावी, त्याने सर्व विघ्ने नाहीसी होत नाहीशी होतात आणि सर्व मनोरथ पूर्ण होतात. दुर्वादिध्वांतरवये वैष्णवेंदिवरेंदवे श्री राघवेंद्र गुरुवे नमो अत्यंत दयालवे. राघवेंद्र अतिशय दयाळू अशा राघवेंद्र स्वामींना मी नमस्कार करतो. कसे तर दुर्वादींना ध्वंस करणाऱ्या सूर्याप्रमाणे असणारे आणि वैष्णव सज्जनांना प्रमाणे असणारे राघवेंद्र स्वामीजी. मूकोपि प्रसादेन मुकुंद शयना येते राजराजा येते रिक्तो राघवेंद्रम तमाश्रये. अशा राघवेंद्र स्वामींना मी आश्रय करतो, त्यांना शरण जातो की मूक हा अपि यत् प्रसादेन, मुकासुद्धा मूक मनुष्यसुद्धा ज्यांच्या प्रसादाने मुकुंद शयना शयना येते. मुकुंद शयन म्हणजे मुकुंद ज्याच्यावरती शयन करतो असा शेष. तर शेषदेवाला हजार फणा असल्यामुळे तो अतिशय व्याख्यानप्रवीण आहे असं मानलं जातं. म्हणजे ज्यांच्या प्रसादाने मूक मनुष्य शेषदेवाप्रमाणे नागाप्रमाणे व्याख्यान प्रवीण होतो आणि रिक्त हा राजराजा येते, जो भिकारी आहे तो सुद्धा राजराजेश्वर होतो. अशा राघवेंद्र स्वामींचा मी आश्रय करतो. इति श्री राघवेंद्र स्तोत्रम संपूर्णम. श्रीकृष्णार्पणमस्तु. मध्वेशार्पणमस्तु.